जय महाराष्ट्र गाईज. तर काय चाललंय? तर आज आपण शेतामध्ये आलेला आहे. तर सकाळचे आता 11:30 वाजलेले आहेत. तर आपण मोटर वगैरे लावलेले आहेत बघा मागं. तर विहिरीमध्ये पाणी सुद्धा बघू शकता तुम्ही. आणि इथं थंडगार हवा सुटलेली आहे. वर लिंबाचं झाड वगैरे आहे. मस्त निवांत बसलेला आहे मी. तर आता पुढे बघू काय काय आहे. तर आज दोडके मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण दोडके लावले होते, तर दोडक्याचे वेल कसे झाले वगैरे. आणि त्यासोबतच आपल्या मिरच्या आणि टोमॅटो तर आहेतच. हे बघा मित्रांनो, दोडक्याचं रोप आपलं इथं. टोमॅटो, मिरची आणि दोडकं मिक्स आहेत. हे बघा, हे बघा, इथे आपण युरिया सोडत आहे. दोडका नागा F1 व्हरायटीचा आहे. हे बघा मित्रांनो, इथे पंप आहे आणि या पंपमधून तेवाला पाईप येत आहे आणि ह्या पंपमध्ये युरिया सोडत आहे इथं मिक्स करून. आणि ते युरिया मग या फिल्टरमध्ये जाणार. फिल्टर होऊन मग तिकडं आपल्या टोमॅटो मिरचीला जाणार असं आहे. हे बघा, हे छोटा पाईप आहे. हे बघा मित्रांनो, इथे पाईप जोडत आणलेले आहेत आपण तिथून. आता हे या पाईपाने पाणी जाणार ज्वारीला. ती तिकडे आपली ज्वारी. मित्रांनो, ही आहे बघा आपली सामायिक विहीर. ते तिथे आहे स्टार्टर. हे बघा मित्रांनो, आपला ऊस, आखाड्याजवळचा ऊस आहे बघा. हे बघा मित्रांनो, हे भागवत काकाचा आखाडा आहे आणि इथे कोंबड्या सुद्धा आहेत बघा, कडकनाथ जात हे तिकडं.
म्हणजे मग उभं राहते.
दूध उत्पादक, दुधाचा व्यवसाय करतात ते.